Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गौरी. Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी हा आठवडा अत्यंत महत्त्वपूर्ण असणार आहे. या आठवड्यामध्ये अजित पवार गटातर्फे विलीनीकरणाबाबत पक्षांतर्गत चर्चा होण्याची शक्यता आहे. दुसरीकडे सुनेत्रा पवार या मंगळवारी उपमुख्यमंत्री पदाची सूत्रे स्वीकारतील. शपथविधी झाल्यानंतर त्या मंत्रालयात आलेल्या नाहीयेत. मंगळवारी राज्य मंत्रिमंडळ बैठक असल्यानं त्या बैठकीला हजर राहण्यासाठी मंत्रालयात येतील. तत्पूर्वी त्या सहाव्या मजल्यावरील उपमुख्यमंत्री दालनात जाऊन आपल्या पदाची सूत्रे घेतील. सुनेत्रा पवार मुंबईत आल्यानंतर अजित पवार गट विलीनीकरणाबाबत त्यांच्याशी चर्चा करणार आहे. या चर्चेपूर्वी पक्षातील आमदार आणि मंत्र्यांची मते जाणून घेतली जातील अशी ही शक्यता आहे. आमचा पक्ष हा अजित पवार यांचा राजकीय परिवार आहे. परिवारातील सर्व सदस्य विलीनीकरणाबाबत निर्णय घेतील असे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी नुकतेच स्पष्ट केले होते. दुसरीकडे शरद पवार गटाचे आमदार आणि अजित पवार यांचे पुतणे रोहित पवारही या आठवड्यात पत्रकार परिषद घेऊन काही गोष्टी समोर आणणार आहेत. प्रामुख्याने अजित पवार यांच्याबरोबर शरद पवार गटाच्या ज्या बैठका झाल्या होत्या त्या बैठकांना रोहित पवारही उपस्थित होते. अजित पवार यांनी जवळच्या लोकांना आणि मला काही गोष्टी सांगितल्या होत्या, त्यावर मी बोलणार असल्याचं रोहित पवार यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे हा आठवडा महत्त्वपूर्ण घडामोडींचा असणार आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.